जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेविंग तालुका कराड इथे भव्य दिव्य कराड दक्षिण केसरी असे एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या कराड दक्षिण केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व बब्याडॉन गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व बब्याडॉनने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या कराड दक्षिण केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.